राज्यात मुख्यमंत्री कोण याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं असताना विधानसभेचा पंचवार्षिक कार्यकाळ संपलेला आहे. विधानसभेचा कार्यकाळ संपुष्टात येत असल्यानं तांत्रिक बाब म्हणून यासाठी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा लागतो. मुख्यमंत्र्यांच्या राजीनाम्यानंतरच विधानसभा बरखास्त होते. मुख्यमंत्री सकाळी 11 वाजता राजीनामा राज्यपालांकडे सुपूर्द करतील अशी माहिती समोर येत होती. त्याप्रमाणे सकाळी 10:30 पासूनच घडामोडींना सुरुवात झाली. सर्वात आधी देवगिरी बंगल्यावरून अजित पवार निघाले आणि राजभवनामध्ये दाखल झाले. त्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आपल्या सागर बंगल्यावरून राजभवनावर दाखल झाले. सर्वात शेवटी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे राजभवनात दाखल झाले. तिन्ही नेत्यांनी राज्यपालांची भेट घेतली. त्यानंतर एकनाथ शिंदेंनी राज्यपाल CP Radhakrishnan यांच्याकडे आपला राजीनामा सुपूर्द केला. शिंदेंनी राजीनामा दिल्यानं आता पुढील सरकारच्या स्थापनेचा मार्ग मोकळा झाला असून ही तांत्रिक बाब असली तरी सत्ता स्थापनेसाठी फार महत्त्वाची घडामोड आहे. राज्य सरकारचा कार्यकाळ आज संपणार आहे. 26 नोव्हेंबर ही विद्यमान विधानसभेच्या कार्यकाळाची शेवटची तारीख असल्यानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी आज आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. मात्र नवे मुख्यमंत्री पदाची निवड होईपर्यंत राज्याचा कारभार शिंदेच पाहणार आहेत. काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून ते नवं सरकार स्थापन होईपर्यंत कारभार सांभाळणार आहेत. मुख्यमंत्री पदासाठी भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडूनही जोर लावला जात असल्याचं चित्र दिसतंय. मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदेच कायम राहावेत असं त्यांच्या पक्षाच्या नेत्यांनी मागील 2 दिवसांमध्ये वेगवेगळ्या प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितलंय. तर दुसरीकडे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घ्यावी असं भाजपच्या कार्यकर्त्यांची इच्छा असल्याचं भाजप नेत्यांनी बोलून दाखवलंय. त्यामुळे नवीन मुख्यमंत्री कोण होणार याबद्दलची उत्सुकता कायम आहे. दरम्यान केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हेच मुख्यमंत्री कोण असेल या संदर्भात अंतिम निर्णय घेणार असल्याचं सांगितलं जातंय. आज किंवा उद्यापर्यंत मुख्यमंत्री पदासंदर्भात निर्णय घेऊन नाव जाहीर केलं जाईल असं देखील सांगितलं जातंय. Bureau report, Maharashtra news 24.